त्यामुळे शिवाजी महाराजांचे खरे आपण मावळे आहोत, त्यांच्या विचाराचे आपण पहिले पाईक आहोत. कोणालाही फोन झाला, आमच्या माय भगिनी असतील, आपल्या कार्यकर्त्यांनी पहिला फोन आला किंवा फोन लागला तरी पहिला जय शिवराय करायचा. सांगलीतून झालेला जय शिवराय महाराष्ट्राच्या विदर्भापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आजपासून सुरू करायची.
राष्ट्रवादीचे नेते ए, जयंत पाटील आणि अमोल कोल्हेंनी आजपासून अ, जय शिवरायचा नारा देऊन
अरे, फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. ज्यांच्या पक्ष अल्ला अग- ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये, रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल. मग फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हणा, बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी प- काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आहेत. चला हो, धन्यवाद.